नमस्कार विद्यार्थ्यांनो, इयत्ता दहावी चौथी कविता उत्तम लक्षण संत रामदास. तर पहा बाळांनो, या अभंगवजा कवितेमध्ये उत्तम लक्षण या अभंगामध्ये संत रामदास आपल्याला सांगतायत की बघा की जीवनात जगत असताना आपण काय करू नये याचं स्पष्ट आणि सडेतोड मार्गदर्शन त्यांनी दासबोधमधील या ग्रंथामध्ये काही समासात्मक भा बाबीतून त्यांनी काय केलेलं आहे, आपल्याला सर्वार्थानं समृद्ध कसा कशा पद्धतीनं जीवन जगता येईल याविषयी मार्गदर्शन केलेलं आहे. आदर्श व्यक्तीची लक्षणं नेमकी कशी असतात, आदर्श व्यक्ती आदर्श म्हणून कसा नावारूपाला येतो हे सांगत असताना कोणती लक्षणं आणि कोणतं मार्गदर्शन कशा पद्धतीनं अवलंबवायचं आहे हे आपल्याला या अभंगवजा कवितेतून त्यांनी सांगितलेलं आहे. श्रोते व्हावे सावधान आता सांगतो उत्तम गुण. श्रोते व्हावे सावधान आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाणे खुण सर्वज्ञपणाची. पहा बाळांनो, आदर्श व्यक्ती आणि आदर्श व्यक्ती म्हणून नावारूपाला येत असताना नेमकं श्रोत्यांना सांगत असताना संत रामदास सांगतात की श्रोते हो, तुम्हाला आता मी एक उत्तम गुणवान व्यक्ती कसा म्हणून नावारूपाला येतो हे सांगतो, ते तुम्ही सावध मनानं ऐकून घ्यावं आणि त्याच्या त्या सर्व खुणा जेणे करिता बाणे खुणा. बाणे खुणाचा अर्थ आहे की तुम्ही ते गुण, बाणे या शब्दाचं तर अंगीकारावे, सवयी लावून घ्यावेत, सर्वज्ञपणानं अंगी लावून घ्यावेत असं आपल्याला संत रामदास सांगतायत पहिल्या कडव्यामध्ये. वाट पुसल्या विना जाऊ नये, फळ ओळख ओळखल्या विना खाऊ नये, पडली वस्तू घेऊ नये एकाएकी. बघा बाळांनो, अतिशय महत्त्वाचं मार्गदर्शन केलेलं आहे. पूर्ण माहिती असल्याशिवाय कुठल्याही रस्त्याने जाऊ नये, वाटेमधील अडथळे जाणून घेतल्याशिवाय प्रवास करू नये आणि फळाचे अंतरंग किंवा फळाची चव गुण ओळखल्याशिवाय ते कधीच खाऊ नये. रस्त्यात पडलेली वस्तू अचानकपणे उचलून घेऊ नये. अर्थात हे गुण अतिशय उत्तम आणि उत्तमच व्यक्तीची लक्षणं असलेलं इथं सांगितलेलं आहे. तिसऱ्या कडव्यात म्हणतात ते जणी अर्जव तोडू नये. अर्जव या शब्दाचा अर्थ इथं आपल्याला घ्यायचा आहे की जर आपल्याला कोणी विनंती करत असेल, वारंवार जर कोणी विनंती करत असेल तर कृपया त्याची विनंती कधीही तोडू नका. हां, हे उत्तम व्यक्तीचं लक्षण आहे. जर आपल्याला कोणी विनंती करत असेल तर त्याची विनंती कधी तोडू नका. पापद्रव्य जोडू नये. कधीही आपण आपल्या संपत्तीमध्ये पापाचा वाटा किंवा संपत्तीचा साठा करू नये, कारण कपटीपणानं किंवा वाईट मार्गाने मिळवलेला पैसा हा कधीही आपल्याला यश किंवा सुख देत नाही. पुण्याचा मार्ग नेहमी स्वीकारावा आणि सद्वर्तन कधीही सोडायचं नाही आपल्याला. पुण्य मार्ग सोडू नये कदाकाळी.
तोंडसाळी भांडू नये, वाचाळासी तंडो नये. बघा बाळांनो, इथंही अतिशय सुंदर पद्धतीने त्यांनी सांगितलेलं आहे. जे तोंडाळ असतात, भांडकुदळ असतात व्यक्ती, आपल्या अवतीभोवती जर कोण असतील तर अशा व्यक्तींशी कधीही भांडायला जाऊ नका, कारण तिथं आपला विजय होणार नाही आहे. ते तोंडाळ आणि भांडकुदळ असतात, व्यर्थ बडबड करणारे वाचाळ असतात, त्यांच्याशी कधीही तंटा करू नये, कारण तिथं आपलं काही चालणार नाही. झालाच तर वेळेचा अपव्यय होईल. सज्जनांची संगत मध्येच कधीही सोडू नये, ते कायम लक्षात ठेवा. मनापासून झालेली संतांची मैत्री कधीही तोडायची नाही. संत संगत खंडू नये अंतर्यामी. पुढील श्लोकामध्ये म्हणतात ते, आळसे सुख मानू नये, चहाडी मनास आणू नये, शोधल्या विना करू नये कार्य काही. काम करत असताना एकाएकी आळस आला तर आळस झटकून द्यावा आणि आनंदानं काम करावं, कारण ज्या कामात आनंद असतो त्या कामामध्ये कधी आळस येत नाही. आळसात सुख नसते. कोणाबद्दल सुद्धा उखाळ्या पाखाळ्या कधी चहाडी करू नये आणि कोणाची ऐकली तरीही सांगू नये. दुसऱ्याबद्दल खोटे नाटे बोलणे मनातही आणू नये. संपूर्ण शोध घेतल्याशिवाय कोणतेही काम करू नये आणि हातात घेतलेले काम कधीही अर्धवट सोडू नये. अशा पद्धतीने अतिशय उत्तम असं आदर्श व्यक्तीचं गुण, आदर्श व्यक्तीची लक्षणं त्यांनी या श्लोकामधून सांगितलेली आहेत. सभेमध्ये लाजू नये, बाष्पळपणे बोलू नये, पैज होड घालू नये काही केल्या. बघा, सभेमध्ये, समूहामध्ये, बैठकीमध्ये तुम्ही जिथं गेला असाल तिथं तुमचं मत मांडत असताना कधीही लाजू नका, मुखदुर्बळ राहू नका. काही विचारलं तर तिथं उत्तर देता आलं पाहिजे, मोकळ्या मनानं बोलावं, परंतु बोलल्याशिवाय राहू नये. बाष्पळ बडबड नाही करायची इथं, पण योग्य वेळी विचारलेला निर्णय, विचारलेल्या शब्दांना उत्तर देता येणं अतिशय महत्त्वाचं आहे. कोणत्याही प्रकारची पैज किंवा शर्यत लावायची नाहीये, कुणाशीही स्पर्धा करायची नाही असं आपल्याला संत रामदास या श्लोकामध्ये सांगत आहेत. कोणाचा उपकार घेऊ नये, घेतला तरी राखू नये, परपीडा करू नये, विश्वासघात. बघा, उत्तम लक्षणं सांगत असताना आणखीन ते म्हणतात की कधीही कोणाचे उपकार घ्यायचे नाही आहेत आपल्याला. उपकार घेतले तर ते परतफेड करावी, कारण ते परत दीर्घकाळ स्मरणात ठेवलं जातं आणि नको तिथं बोललं जातं. उपकारातून उतराई लवकरात लवकर व्हावी, दुसऱ्यांना दुःख देऊ नये. कधीही आपल्यामुळे पुढच्या व्यक्तीच्या डोळ्यामध्ये अश्रू येता कामा नयेत, आपल्यामुळे कुठली व्यक्ती व्यथित होता कामा नये. कधी कोणाचा विश्वासघात करू नये, बेमानी बेमानी तर अजिबात करू नये. असं हे उत्तम व्यक्तीचं लक्षण इथं आपल्याला सांगितलेलं आहे. पुढच्या श्लोकामध्ये ते म्हणतात, व्यापकपणा सोडू नये, पराधीन होऊ नये, आपले ओझे घालू नये कोणा एकासी. स्वतःच्या मनाचा मोठेपणा सांगत असताना बघा, कधीच उपकार घ्यायचे नाहीत असंही सांगितलं त्यांनी. आणि त्यानंतर ते म्हणतात की मनाचा मोठेपणा म्हणजे गर्व कधी करायचा नाही आहे, गर्वानं कधी वाप वागायचं नाही आहे, व्यापक अर्थानं वागायचं आहे आणि परावलंबी मुळाच व्हायचं नाही आहे. कोणाचे उपकार कधीही आपल्यावर ठेवून घ्यायचं नाहीत, घेतले तर उपकारांची परतफेड करायची आहे आणि आयुष्याचे ओझे आपले दुसऱ्यावर कधी लागू नये, नेहमी स्वावलंबी जगावे.
सत्यमार्ग सोडू नये, असत्य पंथ जाणू नये, कदा अभिमान घेऊ नये असत्याचा. सत्याचा मार्ग कधीही सोडू नका, खरेपणाने वागा, असत्याच्या खोटेपणाच्या मार्गाने कधीही जाऊ नका, खोटारडेपणाने वागू नका आणि खोटेपणाचा कधीही वृथा अभिमान करू नका, व्यर्थ गर्व करू नका. हे उदर आदर्श आणि उत्तम व्यक्तीचं लक्षण त्यांनी या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. पुढं शेवटी संत रामदास असं सांगतायत की अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती ती वाढवावी, विवेक दृढे धरावी वाट सत्याची. अपकीर्ती म्हणजे वाईट कीर्तीच्या कधीही बाळी बळी पडायचं नाहीये, कुप्रसिद्धी कधी कधी करून घ्यायची नाहीये, दुसऱ्याच्या प्रसिद्धीचा मान आपल्या नावाने घ्यायचा नाहीये, चांगली कीर्ती वाढवायची आहे, चांगल्या प्रकारे प्रसिद्धी पावायचं आहे आणि सारासार विचारानं विवेक बुद्धीनं वर्तन करायचं आहे, सत्याचा मार्ग कधीही सोडायचा नाहीये. अतिशय उत्तमपणानं त्यांनी या श्लोकामध्ये उत्तम लक्षणं या कवितेमध्ये समर्थ रामदासांनी काय करावे आणि काय करू नये याचं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि सत्याचा मार्ग स्वीकारत असताना, विवेकानं वागत असताना, कीर्ती वाढवत असताना नेमकेपणानं आदर्श व्यक्तीची लक्षणं त्यांनी या पाठाच्या आधारे सांगितलेली आहेत. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इयत्ता दहावी कुमार भारती मधील चौथी कविता आणि त्याविषयी पूर्णतः रसग्रहण करायचं आहे. उत्तम लक्षण संत रामदास पुढीलप्रमाणे.